गोष्ट खंडोबाच्या गावाची, भंडाऱ्यात न्हालेल्या बाभुळगावची. महाराष्ट्राची दक्षिण काशी असलेल्या तीर्थक्षेत्र पंढरपूरहून कुर्डुवाडीकडे जाताना पंढरपूरपासून फक्त 15 किलोमीटरवरच बाभुळगाव लागतं. दिसायला अगदी साधं शांत गाव, पण या गावातली हवा, माती, रस्ते सगळंच जरा वेगळंच वाटतं. बाभुळगाव म्हणजे देवदेवतांची साक्षात भूमीच. ज्योतिबा, खंडोबा, नृसिंह सरस्वती, रेणुका माता, श्री संत सावता माळी, महादेव अशा या साऱ्या देवतांचा बाभुळगावला प्रत्यक्षात वास लाभलेला आहे. पण या गावाचं जीवन मरण, सुखदुःख हे सगळं फक्त एका देवळाभोवती फिरतं, ते म्हणजे खंडोबाच्या देवळाभोवती. पिढ्यानपिढ्या लोकांनी या खंडोबाला घरचं मोठं जाणतं कोणीतरी मानलंय. कुणी अडचणीत असलं तर इथे येतं, कुणी खुशीत असलं तरी इथेच येतं. या खंडोबाच्या देवाचा गाभारा कधीच रिकामा राहत नाही. इथलं मंदिर किती जुनं आहे याची कुठंही नोंद नाही, पण गावातल्या म्हाताऱ्या कोताऱ्यांच्या गोष्टीतून सगळं कळतं. ते सांगतात, आमचा बाप लहान असताना हाच गाभारा, हाच दीप, हाच वासा होता. म्हणजे या देवळाची सावली गावावर कित्येक पिढ्यानपिढ्यापासूनची आहे. पण हळूहळू मंदिराचं रूप बदलायला लागलं. हेमाडपंथी काम घसरायला लागलं, त्याला भेगा पडायला लागल्या. काही जण म्हणाले, सरकारकडे मदत मागूया. पण गावातल्या काही तरुणांनी आणि ज्येष्ठांनी ठामपणे सांगितलं, ह्यो आमचा खंडोबा हाय, मदत बी आमची, काम बी आमचंच आणि जे काय हाय ते सगळं आपणच करायचं. आणि इथूनच सुरुवात झाली खंडोबा देवस्थान यात्रा कमिटीची. सर्वांनी एकत्र येत देवस्थान यात्रा कमिटी तयार केली. कसलाही भेदभाव न ठेवता सरळ नावाच्या चिठ्ठ्या टाकून लोकांची निवड करण्यात आली. म्हणजे कोणावरच अन्यायही व्हायला नको आणि कुणालाही राग यायला नको. एकदम पारदर्शी व्यवहार. मग ही कमिटी फक्त नावापुरती राहिली नाही. पहिल्या सभेपासून गावात एक वेगळाच धडाका दिसू लागला. जसं काही आपण सगळे मिळून करणार असा निर्धार झाला आणि नियमित बैठका सुरू झाल्या. लक्ष होते ग्रामदैवत खंडोबा देवस्थानचा जीर्णोद्धार. बैठकांना नियमितपणे सगळे हजर राहायला लागले. कोण किती मदत करणार, कोण काय करणार, कोणतं काम कधी होणार, कसं होणार यावर बैठकीत कमिटीच्या चर्चा व्हायला लागल्या. अगदी वाद प्रतिवाद सुद्धा व्हायला लागले. पण सगळ्यांचं मन साफ होतं. कपाळावर भंडारा आणि मनात खंडोबाची श्रद्धा होती. सगळं गावासमोर उघड सांगायचे. एका एका पैशाचा हिशोब सुद्धा कुठं लपून राहिला नाही. त्यामुळं लोकांमध्ये कमालीचा विश्वास वाढला.
यातली सगळ्यात मोठी आणि मनाला भिडणारी गोष्ट म्हणजे गावाबाहेर लग्न होऊन गेलेल्या लेकींचा सहभाग. त्या जिथं कुठं आहेत, मिरज, सांगली, पुणे, मुंबई, परदेशात, पण त्यांचं मन अजूनही खंडोबाच्या पायरीवरच आहे. अशा सासूरवाशिणी आहेत तिथून ऑनलाईन प्रत्यक्षात येऊन आपल्याला जमेल तशी आर्थिक मदत करायला लागल्या. कुणी सणासुदीला आपल्या माहेरी आली की दिवसभर देवळात पाणी भरायचं, झाडू मारायचा, असं जमेल ते काम करायला लागल्या. गावातले मोठे लोक तर म्हणतात, लेकींचा हात लागला म्हणूनच हे एवढं मोठं काम इतकं सोपं झालं. काम सुरू झालं. कुणी आपला ट्रॅक्टर कामासाठी दिला, कुणी जेसीबी दिला, कुणी प्रत्यक्ष येऊन काम करायला लागलं आणि दिवसेंदिवस देवळाचं रुपडं बदलत गेलं. कारागिरीची बारीक सारीक कामं, कळसाचा उजेड, धुपाचा सुवास हे सगळं पुन्हा एकदा जिवंत होऊ लागलं. गावकऱ्यांना रोज सकाळी उठल्यावर पहिलं काम देवळाकडे बघून समाधानानं सगळ्यांचे आभार मानायचे. महाराष्ट्रात खंडोबाची अनेक ठिकाणं आहेत, पण बाभुळगावचं देवस्थान जरा खासच आहे, कारण इथे खंडोबाच्या सगळ्या रूपांचं एकत्र दर्शन मिळतं. मल्हारी मार्तंड, मल्लूखाना, खंडेराय, भैरव अशी सगळी रूपं या एकाच मंदिरात वास करत आहेत. अनेक भक्त पहिल्यांदा इथे आल्यावर म्हणतात, अहो इथं आल्यावर एक वेगळीच शांती मिळते, मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. दररोजची सकाळची आणि संध्याकाळची आरती म्हणजे गावाचा श्वासच. पारंपरिक ढोल ताशांचा आसमंत घुमवून टाकणारा आवाज, समईचा उजेड, धुपाचा सुगंध, भंडाऱ्याची उधळण, या सगळ्यात लोक जणू विसरतात की बाहेरच्या जगात काय चाललंय. आणि रविवारचा महाप्रसाद तर सगळ्यात भारी. एकत्र बसून गावकरी जेवतात, बोलतात, हसतात. हे क्षण गावातल्या नातेसंबंधांना पुन्हा नवं बळ देतात. हा प्रसाद देण्याची संधी आपल्याला मिळावी यासाठी अक्षरशः 2-2 वर्ष गावकरी प्रतीक्षेत असतात. हीच बाभुळगावची सर्वात मोठी कमाई. यात्रा कमिटीच्या अशा या धडाडीच्या कामामुळं गावात इतरही बदल घडू लागले. स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं देणं, वृद्धांसाठी आरोग्य तपासणी, हे सगळं यात्रा कमिटीच्या पुढाकाराने सुरू झालं. गावातली तरुण मुलंही आता अशा कामात रस घेऊ लागली. ते म्हणतात, देवळाच्या कामानं आम्हाला एकत्र कसं काम करायचं, मतभेद कसे मिटवायचे हे सगळं शिकवलं. पुढच्या काळासाठीही दुरुस्त्या आणि नवीन योजना चालू आहेत. यात्रेकरूंना निवासाची सोय, माहिती केंद्र, छोटं सांस्कृतिक व्यासपीठ आणि परिसराचं आणखी सौंदर्यीकरण अशा अनेक गोष्टींच्या चर्चा सुरू आहेत. उद्देश एकच आहे, खंडोबा देवस्थान आपल्या बाभुळगावचा अभिमान राहिला पाहिजे. शेवटी एक गोष्ट ठामपणे जाणवते, बाभुळगावची ही कहाणी फक्त एका मंदिराचा जीर्णोद्धार नाही. ही कहाणी आहे गावच्या माणुसकीची, एकोप्याची आणि न संपणाऱ्या श्रद्धेची. पिढ्यानपिढ्या जपलेली परंपरा, त्यातलं प्रेम आणि सगळ्यांनी मिळून केलेलं काम, यामुळेच हे देवस्थान आज असं तेजानं उजळून निघालंय. पिवळ्या जर्द भंडाऱ्यात न्हावून निघालंय. खंडोबाच्या कृपेनं हा उजेड, हा विकास आणि हे एकोप्याचं गाणं बाभुळगावच्या इथून येणाऱ्या सगळ्या पिढ्या गात राहतील हे नक्की.